लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. या रणधुमाळीत अनेक जण या पक्षातून त्या पक्षात उड्या मारतायत. एकाच परिवारातले सदस्य वेगवेगळ्या राजकीय पक्षात असल्याचं चित्र देखील अनेक ठिकाणी दिसतंय. एकनाथ खडसे यांनी देखील राष्ट्रवादी शरद पवार गट सोडून भाजपमध्ये घरवापसीचा निर्णय घेतलाय. अशातच त्यांच्या मुलीने रोहिणी खडसे यांनी मात्र शरद पवारांबरोबर राहण्याचा निर्णय घेतलाय. एकनाथ खडसे यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्यामुळे रोहिणी खडसे यांनी आपल्या सोशल मीडिया पेजवरून एकनाथ खडसे यांचा फोटो हटवलाय. दरम्यान एकनाथ खडसे भाजपमध्ये जात आहेत, परंतु त्यांची मुलगी रोहिणी खडसे यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच राहण्याचा निर्णय घेतलाय. एकनाथ खडसे यांची सून रक्षा खडसे विद्यमान खासदार आणि आता रावेर लोकसभेच्या भाजप उमेदवार आहे. आता सासरा आणि सून एक पक्षात तर वडील आणि मुलगी वेगवेगळ्या पक्षात असणार आहे. त्यामुळे रोहिणी खडसे यांनी त्यांच्या सोशल मीडिया पेजवरून एकनाथ खडसे यांचा फोटो हटवला आहे. एकनाथ खडसे हे भाजपमध्ये जात असले तरी त्यांच्या कन्या रोहिणी खडसे यांनी राष्ट्रवादीतच राहणं पसंत केलंय. दरम्यान एकनाथ खडसे यांच्या भाजपमध्ये जाण्याच्या निर्णयावर महिला आघाडीच्या प्रदेश अध्यक्षा असणाऱ्या रोहिणी खडसे म्हणाल्या, त्यांचा निर्णय काय झाला हे त्यांनी स्पष्ट केलंय. मी राष्ट्रवादी पक्षासाठी इथे थांबली आहे. शरद पवार यांनी आम्हाला 3.5 वर्ष मदत केली. नाथाभाऊ भाजपसोबत जात आहेत, यामुळे आपण एकटं पडणार असं वाटतं, पण कार्यकर्ते आणि लोक आमच्यासोबत आहेत. मी राष्ट्रवादी पक्षात रुळले, पक्षातील प्रत्येक जण माझ्यासोबत आहे. आता मी माझ्या पक्षाची विचारधारा घेऊन पुढे जाणार आहे, असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आगामी काळात या बापलेकीत संघर्ष पाहायला मिळणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल.